तिथे का बसली अनुष्का तू? अनु.
पायावर पाय दिला तुम्ही.
ही बघा पाय घसरून कशी पडली आहे मित्रांनो.
पाय घसरून नाही पडले, माझ्या पायावर पाय दिलाय तुम्ही जोरात.
मग तुला माझ्या मागं मागून यायला लावलं होतं का?
मी काय.
हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो Akshaysing Javheri या युट्यूब चॅनलमध्ये. इकडे बघा आमचा अंशू झालेला इकडे रेडी, तुम्हाला दिसत असेल कसा हसतोय माझ्याकडे बघून. आणि इकडे बघा अनुष्का पण झालेली आहे रेडी. अनुष्काचा मेकअप आज जरा थोडा चांगला झालाय म्हणायचं, होय. कलर चेंज झाला फिरून आल्यामुळे थोडाफार कलर चेंज झाला. अंशू थोडा रडायला लागला होता म्हणून मित्रांनो व्हिडिओ बंद केला होता. आता इकडे बघा अनुष्का झाली रेडी मित्रांनो. आज निघालो आम्ही थोडं बाहेर, आणि बाहेर जायचं कारण काय माहिती आहे का तुम्हाला? कारण तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, काही दिवसापूर्वी आम्ही अनुष्काच्या दाढीसाठी हॉस्पिटलला जात होतो. तिची आज दाढ बसवायची आम्हाला, त्यासाठी आज आम्ही जातोय हॉस्पिटलला. आवरलं तुझं अनुष्का? हे बघा पॅक तोंडाला बांधलो, एवढं काय तोंडाला बांधायचं काही कळलं ना मला. इतका धुरळा लागणार आहे, काळीच पडणार रस्त्याला गेली की.
मग का गुरु गुरु आहे?
हा बरं झाली, धुळ होणार नाही का तू? हा
तुम्ही होतात का धुरळ्यामध्ये गेल्यावर?
आता मला माहिती आहे. काय गेलीस?
त्याला पाणी प्यायला ग्लास.
हो काय झालं तुला? घे
चिटकू खेळत आहे ह्याला.
बॅगमध्ये टाकून घे. आज वातावरण चांगलं आहे मित्रांनो, थोडंफार ऊन पडलेलं आहे. आणि हे बघा मित्रांनो, आम्ही ते एक शेवरीचं लाकूड तोडून आणलं होतं, हे शेड मारायचं म्हणजे पत्र टाकायसाठी. आणि इकडे बघा तुम्हाला दिसत असेल वरच्या साईडला त्याला <laughs> शेवरी फुटली आहे. हो आणू, आता हे पूर्णपणे झाडच फुटलंय बघा, प्रत्येक जागेवर एक शेवरी फुटलेली दिसत असेल तुम्हाला. हे बघा दिसतंय इकडल्या साईडला, वरच्या साईडला तेच झालेलं आहे. आणि कंटिन्यू इथं कसं नळाचं पाणी असल्यामुळे सारखं चालू आहे तिथं पाणी. चला तर घरून निघल्यापासून मित्रांनो डायरेक्ट हॉस्पिटलमध्येच आलोय, कुठं काय थांबलो नव्हतं कारण की आम्हाला खूप लेट झाला होता. ते बघा हॉस्पिटलमध्ये पोहोचलेलो आहे आता. अनुष्का इकडे बघ, बरं चल पुढं पुढं चल, जाऊ दे, चाललेलं बरं. बस स्टँड समोरच दवाखाना बघा मित्रांनो, हे बघा माजलगावमध्ये. हा हा इकडे बघ. चला तर मित्रांनो आता अनुष्काची पूर्ण ट्रीटमेंट झालेली आहे बघा. तिची जी फायनली जी दाढ होती ना ती बसून घेतलेली आहे आता आम्ही. बघू आता काय होतं काय नाही. सध्या त्रास तर काही नाहीये तिला. हे शांत बस, त्याचा लगेच चालू होते. एवढं एवढं परेशान केलं मित्रांनो, लय म्हणजे लय परेशान करायला बघा.
2 मिनिटं पण शांत बसला नाही. अनुष्का दाढ बसवायला चालू होती, त्यावेळेस मी याला घेतलो होतो. एवढा रडत होता भयानक, खूप म्हणजे खूप रडत होता. चला तर आता झालंय सगळं हॉस्पिटलचं काम आवरलेलं आहे थोडंफार. आता इथंच रेस्ट करू, थोडं बसूया म्हटलं, कारण बाहेर एवढं ऊन पडलेलं आहे ना, खूप धावपळ झाली आमची. उन्हामध्ये झालो आम्ही घरून निघाले, एक तर खूप लेट झाला होता आम्हाला, त्यामुळे थोडंफार इथं बसू, परत त्याच्यानंतर आता घरी निघायचं आम्हाला. निघायचं हा.
निघायचं आता.
आता वाजलेत मित्रांनो सायंकाळचे 5:30 आणि आम्हाला यायला खूप म्हणजे खूप लेट झाला. 5:30 वाजता आम्ही घरी पोहोचलो हॉस्पिटलमधून. आणि इकडे बघा घरामध्ये तुम्हाला जशा तसा राडा दिसत असेल, ते बघा अंशू इकडे पडलेला आहे, मस्तपैकी खेळत बसलेला आहे तो.
त्याला लय ऊन लागत होतं, ऊन चटकत होतं, त्याचे कपडेच काढले.
आल्या आल्या मित्रांनो एवढी परेशानी निघाली आमची, तर मी लगेच अनुष्काला बोललो की लगेच चहा कर, पहिलं तर चहा घेऊया. हे बघा अनुष्कानं गरम गरम चहा बनवलेला आहे इकडे. आणि घरामध्ये बघा आमच्या चिवणी किती राडा करून ठेवलेला दिसतंय तुम्हाला. हे बघा सगळीकडे राडाच करून ठेवलेला आहे.
सोनं ग माझं सोनं ग,
घरामध्ये चिवच होते आमच्या आणि पप्पा होते. तर त्याला कपडे घाला चला. चल तर मित्रांनो चला चहा घेतो. तिथे का बसले अनुष्का तू? अनु
पायावर पाय दिला तुम्ही.
ही बघा पाय घसरून कशी पडली मित्रांनो.
पाय घसरून नाही पडले, माझ्या पायावर पाय दिलाय तुम्ही जोरात.
मग तुला माझ्या मागं मागून यायला लावलं होतं का?
मी काय तुमच्या मागे गेले नव्हते, पुडके टाकले माग मागायचं नाही मुंगी म्हणून हत्तीने पाय दिला ते म्हणून गेला.
मी बघितलंच नाही ना रे. लागलं का? लागलं का?
मग पाय किती चेंगरला माझा.
खरं इमानदारी म्हणा, खोटं बोलत ना.
अहो तुम्ही पायावर पाय दिला माझा.
नखरे करू नको. मी नव्हतो तिथं, तू पाय घसरून पडली, मी पुढे गेलतो.
इकडे बघा असा पाय टाकला आणि इकडून तुम्ही रिटर्न आलेत असे माग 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 पडला माझ्या पायावर पाय.
जाऊ दे. एक तर इथं शेवाळा परत परत व्हायला लागल्या बरं का, त्यामध्ये तिचा पाय सटकला बघा आणि ती माझ्यावर नाव घालायला लागली. मी चाललो होतो पुढं, ती माझ्या मागं होती. बरं कर स्वयंपाक करतो पर्यंत आलो वापस मी. तर मित्रांनो आज आहे दुसरा श्रावण सोमवार आणि श्रावण सोमवार असल्यामुळे आज सगळ्यांना घरामध्ये उपवास आहेत आम्हाला. तर हे बघा अनुष्कानं फराळीसाठी काय काय केलेलं आहे. जेवणच म्हणावं लागेल बरं का ह्याला, जेवणच. इकडे बघा इथंच बघ दाखवतो मी तुम्हाला.
कसं झालं माहिती का,
हे बघा खिचडी, पापड, इकडे दिसत असेल दही आणि ही केळ. चला
कशामुळे ना आज सकाळ सकाळी कसा स्वयंपाक लवकर व्हायचा नाही आणि सगळ्या जणांना भुका लागतात, त्यामुळे म्हणलं. आणि हा अंशू पण खूप सतवत होता, त्यामुळे मी सकाळ सकाळी फक्त फराळीचं केलं. तर शाबू भिजू घातला होता. आता वाजले दुपारचे 1 आणि 1 वाजता आम्ही फराळ करायला लागलो. तर फराळीसाठी आम्ही
आज सकाळपासून मित्रांनो काही जेवायला पण भेटलं नाही, कारण मला सकाळ सकाळी जेवायला लागतं.
आज
आणि त्यामध्ये मित्रांनो आज श्रावण सोमवार असल्यामुळे आमचा आज बाहेर जायचा प्लॅन होता थोडा, कारण की म्हटलं चला श्रावण सोमवारी कुठेतरी महादेवाला जावा. गेल्या सोमवारी आपण पुण्यामध्ये होतो, तेथे पण आम्ही महादेवाचे दर्शन घेतले होते. पण ह्या सोमवारी मित्रांनो जाता आलं नाही, कारण कसं अनुष्काची दाढ वगैरे बसून आणलेली आहे.
कारण की कालच आम्ही जाऊन आलेलो होतो माजलगावहून आणि त्या ऊन भरपूर सारं पडलंय, तर अंशुने पण खूप त्रास दिला, त्यामुळे आज गेलोच नव्हतो आम्ही.
हा, आणि अनुष्का तिच्या त्या दाढीनं तीच बेजार आहे म्हणावं लागेल.
आता मी दुसरं ताट घेऊन येते तुमचं पाणी.
त्यामुळं काय मित्रांनो आमचं जाणं झालं नाही. राहू दे, पाणी आणलंय मी माझं, तुला एक ग्लास घेऊन ये.
मेरावाला ताट मला
सध्या पावसाळा काहीच दिसेना बघा, नुसतं ऊन पडलेलं भयानक आमच्याकडं. हे झाड बघा कसं उगायला लागले वरची वर, दिसतंय तुम्हाला?
उन्हाळाच वाटायला, उन्हाळाच वाटायला, ऊन असल्यावर वाटायला.
हा का
साखर आणायची का दहीमध्ये खायला?
ते नको. तर चला आता आपण करून घेऊया फराळी मित्रांनो. सगळ्यांच्या झालीच असेल फराळ, आमची राहिलेली जवळपास 1:30 वाजत आलेला आहे.
काय जण करत नाही ते फराळ, आम्ही करतो.
<laughs> ठीक आहे चला. हे बघा आमचा आयुष्य कसं झोपलं तुम्हाला दाखवतो. तिकडे बघा निवांत झोपलेला आहे.
ते जास्त शेंगदाणे तुम्हाला घ्या, मला नको शेंगदाणे जास्त,
शेंगदाणे ठीक आहे, तुला दाढी खाता येत नसेल आता.
त्रास होतोय नाही. तर चला आता
झोप लागली का तुला?
लय झोप लागली आज.
अवतार तर लयच वेगळा केलाय.
आज अंशीने असं सतवलंय सांगूच नका, आवरायला सुद्धा टाइम, उपवासाचं काय नाही,
आणि त्यात आज दिवसभर उपवास पुन्हा. आज जस्ट आता उपवास सोडला आम्ही दोघांना पण मित्रांनो. आणि इकडे वरती आलो, तिचा अवतार बघा कसा झालाय. आज आमच्या पिल्लूनी एवढं सतवलंय ना, खूप म्हणजे खूप डेंजर सतवलंय बघा आज, लय परेशान केलंय.
इतकं बेजार झाले आता असं वाटायला मोबाईल सुद्धा जातणार नाही, कॅपॅसिटी सुद्धा नाही, आता जाऊन झोपायला लागली.
<laughs> एवढं लवकर
आज लयच कंटाळा आलाय मला.
9च वाजले बघा सध्या, 9चा टाइम झालेला आहे. गल्ली तर सगळी सामसुमच झालेली. तुला येईल झोप आणि हा
सोने को चली मैं.
अगं जाताय ना एवढं काय त्याच्यात.
लय कंटाळा आलाय. दोघं बी आता शिक झोपले, तितकं शांत वाटायला, ती झोपलाय तर लय शांत वाटायला लागलाय
घरामध्ये बघा इकडे कसं दोऱ्या बांधल्या दिसतंय का तुम्हाला?
पावसामुळे.
पावसामुळं कपडेच वाळत नव्हते, नुसतं दोऱ्या दोऱ्या बांधून टाकल्या हिने इकडे तिकडे.
पण 2 दिवस झाले पाऊसच आला नाही दोऱ्या बांधल्यापासून.
<laughs> एका दिवस बेजार निघली फक्त.
नाही नाही, आपण गावाला गेले म्हणून जास्त कपडे होते ना, मी कपडे 4 आणि 5 वाजले तेव्हा धुतले होते, म्हणून घरात दोऱ्या बांधल्या होत्या, टाकले होते.
त्या दिवशी गेलो
आता दोऱ्या काढून टाकायच्या.
अवतार दिसतंय ना का ते? हे बघा अंशू पण झोपलेला इकडे दिसणार तुम्हाला, हे बघा मस्तपैकी झोपून गेला तो. आणि इकडे चिवडी पण झोपली आमची. आम्हाला खाली जागा आणि आमच्या मॅडम इकडे वरती. तू जाय झोप भर, तू जाय जाय निघ भर, तू तुला लागायली झोप. फुल खाल्लंय सकाळपासून उपवास होता, जेवली नाही काय नाही, आता रटावून खाल्लं काय की तू,
मीच बनवलं आणि मीच खाल्लंय का? तुम्ही बनवून दिले का मला खायला?
त्याच्यामुळे झोप लागायला तुला. जा झोप जा, उठा, पाणी घे मला पिऊ दे.
खुशी तर बघा कशी झोपली. आज खुशीला अभ्यास आहे तरी केला नाही बरं का तिने. पाणी सांडन थोडाच अभ्यास केला तिने आज.
केला ना.
कशाला? दोन एक का दोन पान राहिले तिच्या.
मी करून घेतला. एकच पान राहिले.
उद्या सकाळी अजून बोंबलं ती शाळा जायच्या टायमाला.
करते माझी.
आज अनुष्का पडली आहे, त्यामुळं जरा दुखायला काय आहे का नाही? परत म्हणते मी पाडले, पाय घसरून स्वतः स्वतः पडली आणि माझ्यावर ढकलली ती.
पाय दिला.
हा, राहू दे.
तुम्ही चला, झोपू द्या आता.